तर शिंदे समितीचे आठ सदस्य बुधवारी परतणार आहेत. हैदराबादमधून कुणबी प्रमाणपत्राचे पुरावे सादर करणार असल्याची माहिती मिळते. एकीकडे मनोज जरांगेंची शांतता रॅली निघतीये तर दुसरीकडे आता सरकारकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. मनोज जरांगे यांनी शांतता रॅलीला सुरुवात करताच राज्य शासनाकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय. कुणबी प्रमाणपत्रासाठी स्थापन केलेली सेवानिवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे समितीचे आठ सदस्य पुन्हा हैदराबादला गेलेत. हैदराबाद गॅझेट मधील जनगणना आणि इतर नोंदी घेऊन ही समिती बुधवारी परतेल. समितीला नव्याने जे पुरावे मिळतील त्याचे मंत्रालयीन पातळीवर विश्लेषण होईल. पथकात सामान्य प्रशासन विभागाचे सहसचिव, दोन उपसचिव, विभागीय उपायुक्त आणि इतर सदस्यांचा समावेश आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, खरं तर राज्यभरात आता असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय, ओबीसी विरुद्ध मराठा. मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी अंमलबजावणीसाठी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत आणि दुसरीकडे हाके आणि छगन भुजबळ सुद्धा ओबीसी आरक्षण बचावसाठी खरं तर आक्रमक भूमिका घेताना दिसतात. आणि आताचा ताजा तपशील म्हणजे शिंदे समितीचे आठ सदस्य बुधवारी परतणार आहेत. तर या संदर्भात काय निर्णय होऊ शकतो, या संदर्भात काय हालचाली होऊ शकतात?
नक्की जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून शिंदे समिती ही कुणबी नोंदी प्रमाणपत्र शोधण्यासाठी जर बघितलं समिती स्थापन करण्यात आली आहे. ज्या ठिकाणचे कुणबी प्रमाणपत्र सापडत आहे ती शिंदे समिती हे डॉक्युमेंट पातळण्याचं काम जे आहे ते न्यायाधीश शिंदेच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. यावेळी जर बघितलं तर काल देखील पाहिलं तर शिंदे समितीचे आठ सदस्य जे आहेत ते हैदराबादमध्ये गेले होते. त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेट त्यांच्याकडून तपासण्यात आलेले आहे आणि हैदराबादमध्ये जे कुणबीचे प्रमाणपत्र सापडले आहे ते प्रमाणपत्र घेऊन आज ते मराठवाड्यामध्ये येणार आहे.
जी
या ठिकाणी जर बघितलं तर आता मनोज जरांगे पाटील यांनी सरकार देखील तेरा तारखेचा अल्टिमेट दिलेला आहे. तेरा तारखेपर्यंत सगळे सोयऱ्याचे जो आदेश देण्यात आलेला आहे तो आदेश मान्य करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी घेताना पाहायला मिळत आहे.
जी
आणि त्याच पार्श्वभूमीवरती जर बघितलं संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांची शांतता रॅली देखील चालू आहे. त्यामुळे जर बघितलं प्रशासन आता कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
प्रशासनाकडून वेगाने हालचाली करण्याचा प्रयत्न जे आहे ते सुरू आहेत. आणि आता जे हैदराबाद गॅजेटच्या नोंदी सापडत आहे, कुणबी नोंदी सापडत आहेत, त्या नव्याने नोंदी सापडलेल्या आहेत, त्या नोंदीचा आता मंत्रालयामध्ये विचार करण्यात येणार आहे. त्यामुळे आता दोन्हीकडे जर बघितलं तर ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद जो आहे तो मराठवाड्यामध्ये आपल्याला पेटताना पाहायला मिळत आहे.
जी
एकीकडे मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली चालू आहे तर दुसरीकडे लक्ष्मण हाके यांचा देखील आभार दौरा चालू आहे. त्यामुळे एका ठिकाणी जर बघितलं तर सरकार जे आहे ते आता दोन्हीकडे कोंडीमध्ये सापडताना पाहायला मिळत आहे.
जी
कारण एकीकडे मराठ्यांना कुणबीचे प्रमाणपत्र सापडत सापडत आहे तर दुसरीकडे जर पाहिलं तर ओबीसी नेते जे आहेत ते आता मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण देण्यासाठी विरोध करताना पाहायला मिळत आहे.
जी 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 विजय, खरं तर कालच सर्वपक्षीय बैठक पार पडली आणि सर्वपक्षीय बैठकीत कोणताही निर्णय झालेला नाहीये, चर्चा झाली नाही, कारण विरोधी पक्षनेते त्या बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. एकीकडे मनोज जरांगे हे कुणबीमधून मराठ्यांना आरक्षण द्या, कुणबी प्रमाणपत्र द्या या मागणीसाठी ठाम आहेत, तर दुसरीकडे जे ओबीसी नेते आहेत छगन भुजबळ, हाके सुद्धा खरं तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न मिळावे यासाठी प्रयत्नशील आहेत. कुणबी प्रमाणपत्र खोटे असल्याचा ते सातत्याने दावा करताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच जर बघितलं तर मागील काही दिवसापूर्वी जर बघितलं तर वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे की अनेक मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेले आहे आणि Manoj जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की आमच्या चोपन्न लाख जे आहेत त्या नोंदी सापडलेल्या आहेत, कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत. संपूर्ण मराठी जे आहे ते कुणबी आहे, कारण संपूर्ण कुणबी नोंदी सापडत आहे. त्यामुळे संपूर्ण जर बघितलं तर विदर्भामध्ये असेल किंवा इतर भागामध्ये जर बघितलं तर ओबीसी मधूनच त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळे जर बघितलं तर संपूर्ण मराठी जे आहेत ते सगळे ओबीसीतून आहेत, स्वतःचं हक्काचं ओबीसी कुणबीचे प्रमाणपत्र सापडत आहे. मात्र यावरती लक्ष्मण हाके, छगन भुजबळ यांनी आरोप देखील केलेले आहेत. अनेक ठिकाणी बोगस नोंदी केल्याचा देखील त्यांनी आरोप केला होता. त्यामुळे त्यामध्ये जर बघितलं तर जे चोपन्न लाख नोंदी कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेले आहे ओबीसीतून ते देखील बोगस असल्याचा आरोप जो आहे तो छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांनी करताना पाहायला मिळत होता.
जी
मात्र आता मनोज जरांगे पाटील हे त्या सगळे सोयऱ्याच्या मागणीवरती ठाम आहेत.
जी जी जी
अनेक ठिकाणी जर बघितलं सगळे सोयरे शब्द लागू होतो असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जी सरकारने सगळे सोयऱ्याची व्याख्या घेतलेली आहे ती व्याख्या आमच्या म्हणण्याप्रमाणे घ्या असं देखील त्यांनी म्हणलं होतं.
जी जी
त्यानंतर जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील हे वारंवार आपल्याला आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. तेरा तारखेचा अल्टिमेट जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
तेरा तारखेनंतर.